नटेश्वराला रंग भरो या रणाला, हो, मान रसिक जनाला. रंग भरो या रणाला, हो, हा मान रसिक जनाला. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतिया. गणाधीशोंकाराची रूप डोळ्यांनी पाहिले. गणाधीशोंकाराची रूप डोळ्यांनी
आहे ना, आपल्या जाऊन बसले.
कोण?
पाहिले.
नाही.
भक्तिभावाने हे मन माझे तुझ्यात मी वाहिले.
भक्ती भावाने हे मन माझे तुझ्यात मी वाहिले.
त्यांचं नमन बाहेर आहे, परदेशात. हा इकडचा तो माझ्या वर्गात होता, याने तिकीट दिला नाही.
गणाधीश ओंकाराचे रूप डोळ्याने पाहिले, गणाधीश ओंकाराचे रूप डोळ्याने पाहिले. भक्ती भावाने हे मन माझे तुझ्यात मी वाहिले, भक्ती भावाने.
धुंद किती नटखटली ही हवा, किरणांचा बांधून चाळ
पाऱ्या.
दिस दिस
काय माहित, कोण नाही माहित.
किरणांचा बांधून चाळ दिस दिस नवा. गवलन नटली दिसे गोडवा, गवलन नटली दिसे गोडवा, गडावरी बहरली लाली दिसे सोनेरी नवा, गडावरी बहरली लाली दिसे सोनेरी नवा, गडावरी बहरली लाली दिसे सोनेरी.
नवा. गालावर बहरली लाली दिसे सोनेरी नवा.
नवा नवा नखरा काग पोरीनो, हाक मारीला करते नवा नवा नखरा.
मावशी आहे मी नावाची, अप्सरा गोकुळ गावाची.
अप्सरा गोकुळ गावाची, अप्सरा गोकुळ गावाची.
रेखीव रेखीव बांध्यांची, मस्त मंजिरी यवनांची.
मस्त मंजिरी यवनाची, मस्त मंजिरी यवनाची.
झाला या गाव सारा मी लाखाचा सुंदेरा. जागा झाला या गाव सारा मी लाखाचा सुंदेरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
कोई बोलीचा गजरा किती माळोणी थामासरा. कोई बोलीचा गजरा किती माळोणी थामासरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा. काग पोरीनो हाक मारीला करते नवा नवा नखरा.
हो काय हो, देवाने हाक मारला तेव्हा कुठे होतात? काय रे, देवाने हाक मारला त्यावेळेस कुठे होता?
तर ह्याला विचारा, मला कशाला विचारता बाबा?
माझं काय नाही आता, माझं कायच नाहीये. माझं सोडा सगळं आता.
पण काय सोडायचं तरी काय?
आता मंडळीनो, याचं काय झालंय ते माहितीये का तुम्हाला? कसं माहित असते? हो, या बिचाऱ्याचं ब्रेकअप झालंय.
अरे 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 गंगी आहे, गंगी गेली रे सोडून. अरे जाऊ दे, मी हाय.
तिला कुठं कुठं नाही फिरवली, सगळीकडं फिरवली, हवं तेवढं लोक कोंबून कोंबून भरवलं, तरी गेली सोडून माझी गंगी गेली.
गंगी जाऊ दे, मी हाय.
अरे तू आहे ना, मग गंगी कशाला अजून?
दलपती नेला फायदा काय उपयोग?
अरे ह्याच्यामुळे सोडून गेले असेल.
ह्याची बायको आणि मला माझ्यासोबत कसे सोडून जायची?
अरे हे बघा, तुम्हाला कशासाठी बोलवलं माहितीये का? देवांनी आपल्याला कामगिरी सोपवली.
सध्या मी दुःखात आहे, मला काय होण्याचं नाही.
हा मोठा डायलॉग होता.
मी सध्या दुःखात आहे.
वा.
ज्याचं जलत त्यालाच कळत. काय मुलं तुम्ही मला सांगू नका, काय असेल तर ह्या आणि तुम्ही बघून घ्या.
बरोबर.
आता हा दुःखात तर मी पण दुःखात. अरे ह्याची मुलं चालले तर माझी पण चालले.
तुझी कुठनं जळली?
आता यांना सावरू का देवांचं काम करू? तुमच्याने झेपणार आहे असं मला वाटतच नाही. चला आपण एक नवा भिडू बोलूया.
याला एवढं माहित आहे, ह्याच्यानं काय झेपणार तर माहित आहे. मग आम्हाला सांगत बसत याला जपलेला होतं.
नाही काय
आम्ही होती
आत्ता तर तू बोललास आत्ता की मला नाही झेपणार, मी दुःखात आहे.
याला बाजूला ने रे, बाजूला ने, नाही तर उगाच कानासाठी खेळा. बाजूला ने.
तुला झेपणार आहे? झेपणार आहे का?
त्याच्या नाही जमणार, माझ्या नाही जमणार. आता बोलवा काय तर कोणतं.
अरे मग तेच सांगतोय, नवा भिडू बोलू. हाक मारू का?
परंपरा आहे ना, बोलावे लागेलच ना. तू आलास इथे, हा आला इथं, मी आहे मधी. बॉबड्याला बोलवायची परंपरा आहे. कसं आहे ना हो, 15 वर्ष झाली आमची इथं आणि हा आमचा सुरू झाला प्रवास. कधी गावागावात, कधी ह्या गावात तर कधी त्या गावात, कधी मुंबईत तर कधी पुण्यात, आणि आता आम्ही चाललोय परदेशात.
आम्ही पण येणार.
तुला नेणार आहे कोण?
तू.
झाले तुझे होम मिनिस्टर वाले भाऊजी झाले.
मी तुझा शेजारी ना.
मी कुठं म्हटलं माझ्या बाजूला तू ये, तू मला आधार दे, आधार दे, मी दुःखात आहे.
मी पुसता मी.
माझं दुःख चेहऱ्यावर नसलं तरी आतून आहे.
मग आतमध्ये पुसता.
माझं सगळं ना गच्च झालंय. तुला काय सांगू, गच्च झालंय माझं.
ते नको सांगू.
अरे बाबा तुझे नट ढील झाले असतील. गच्च कुठं नट ढील.
मी पीठ करतो.
का तू काय वेल्डिंग वाला आहे?
ना, शेजारी हाय.
कसा पण अस रे, पण तू आता माझा आधार आहेस.
मग आधारच आहे तुझा. मी शेजारी आहे ना.
मला वाटतं हा आधार नाही, आजार आहे आजार. तेव्हा सोडून जातात पोरी तुला.
अरे असलं काय बोलता तो? असलं काय बोलता
ए, असं नको बोलू.
शेजारी आहे मी त्याचा.
हॅलो, चांगला आहे. कोणाच्या आगीत नाही का कोणाच्या दुखीत नाही.
चला,
सोबत माझ्यासोबतच असतो.
तुमचं पोथी पुराण बस झालं, आपण भिडू बोलवूया. अरे बोबड्या,
काय अजून भिडू भिडू लावला नाही? हा, आता 56 उभा करीन, 56.
नको, आपण दोघं जणच बरं आहोत.
बोबड्या, अरे बोबड्या.
अरे काय रे ताय?
तुम्ही हाक मारला ना?
मी मारला, मी मारला.
तो बघ, तो बघ वाटतंय.
कोण?
हा पुन्हा आवाज दिला तू बोबड्या ना?
ए, तुला विचारतोय, आ काय बघतो थोबडा?
अरे तो अरे बाबा, तो बोबड्या नव, तो बॉबल्या.
काय नाही.
आपल्याला बोबड्या पाहिजे.
बोबल्या.
कुठून आणले रे ही चारकांडा गोरा कुत्री?
तू कशी काय? आपण शेजारी
बोबड्या म्हणतो आणि बॉबल्या म्हणतो, आम्हाला किंचित काढतो
अरे तुमचं राहू दे रे, त्याला येऊ दे.
अरे मग मला बोलाव ना, तुला कोणी थांबवलं नाही?
अरे बोलवलं त्याला. अरे बाबा ये ना रे, कुठं आहे?
अरे सुदाम्या.
अरे बाबा बोल.
अरे या म्हणतोय.
काय सांगू याला?
नाही, मागणे येतोय का? पुढे बघ ना.
अरे आलो आलो.
तुला आवाज मागे येतोय ना?
अरे काय गणपती गेलं?
याला पुढे येतोय. तुला आवाज पुढे येतोय.
अरे रे पिना माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली. अरे रे पिना माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली.
गड्या डोकं हे चालत नाही, गड्या डोकं हे चालत नाही.